घाट ट्रॅफिकमुळे जाम असल्यामुळे पर्यटकांना दोन तास बंद ठेवण्यात आलेला आहे.
अरे काय, हॅलो फ्रेंड, आज आम्ही गाडी चालवत असल्यामुळे अवधूत केसरकर स्वतः ब्लॉग बनवत असताना.
हॅलो friends, की काहीतरी हा.
हॅलो फ्रेंड, आम्ही गाडी चालवत असल्यामुळे आज
ब्लॉग अवधूत कंटिन्यू करत आहे.
अवधूत केसरकर स्वतः ब्लॉग कंटिन्यू करत आहे.
विषय नाही, अवधूत केसरकर ब्लॉगर पण तयार केलेला आहे.
त्यामुळे आज चाललोय आपण सिंहगडला. आम्ही तर म्हटलं आता रूमवर बसून काय करायचं, आज क्लासला सुट्टी आहे, त्यामुळे
अजून पुढे दोन मेंबर आहेत, अजून पुढे तीन मेंबर आहेत आपले. बघितला असाल तुम्ही ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये
चला तर मग आता पुरता ब्लॉग कंटिन्यू करा आणि लगेच पुढचं पुढे तो तुम्हाला दाखवतो.
तुम्ही कॅमेऱ्यात बघू नका आम्ही नाही, आपण पेपर नाही येत.
चला.
तर हे आपले तीन साथीदार आहेत बघा, त्यामुळे आपण साथी तुम्ही पुढे बघा.
तू गाडी मार बाबा, तू काय करू नको.
तर Amit Koravi आम्हाला ब्लॉग करायला शिकवणार आहेत. तर I T मध्ये मार्केट डाऊन असल्यामुळे आम्ही ब्लॉगिंग मध्ये जास्त वळण्याचा प्रयत्न करत आहे.
बेरोजगार
हे बेरोजगार आहेत, मधला तेवढा I T कंपनीमध्ये जॉबला आहे आणि पुढचा आहे बघा कसला नट दिसायला बघा, हे बघा.
तर फायनली आम्ही आता आलेलो आहे. आमचे जे मेंबर आहेत त्यांच्यातलं पेट्रोल संपलंय, आता पेट्रोल टाका लागले ते. आम्ही टाकलेलं आहे ऑलरेडी.
योगा पेट्रोल टाकायला लागले.
ते तिकडे गेलेत आता. तर विषय असा झालाय की आम्हाला त्यांना रोड माहित नव्हता, रोड माहित नव्हता. रोड आता समजलाय आपल्याला. अजून इथनं एक पंधरा सोळा किलोमीटर आहे. अवधूतने ब्लॉग आज स्टार्ट केलाय बघा. अवधूतचा आज ब्लॉगिंग सुट्टी नाही.
सुट्टी नाही, जोपर्यंत जॉब लागत नाही तोपर्यंत हे शिकायचं आहे.
क्रिएटर क्रिएटर तयार करायला लागले, एक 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 क्रिएटर.
क्रिएटर, नवीन क्रिएटर.
तर मित्रांनो, गुरुवारी बिरुवारी काय नाही.
त्यामुळे आमचे गुरुवर्य Amit Koravi यांच्या आशीर्वादाने काय होते का बघूया.
बर, माप काढतात आपली, माप काढायला ती असू दे,
झालं तर काय, नाही नाही माप काय नाही, चार पैसे मिळाले तर काय मग हायच.
कंटिन्यू.
चला कंटिन्यू. या गाडी बसल तेव्हा काय ना काय बोंब होते आज, त्यामुळं आता हवा
ब्लॉगिंग करायला
गाडी एकाच्या रुबाब रुबाब पुन्हा आहे बघा.
पाऊस आला तू बोललो बघ.
गड फिरायला झालाय बघा की बूट, प्युमाचं बूट आणि कुठलं प्युमाचं गॉगल आणि एफ सी रोडचा शर्ट.
गजब बेइज्जती है।
काय पुढे तुम्हाला पावसाचं वातावरण दिसते बघा. आम्ही केस आहेत बघा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
पाऊस चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे खडकवासला डॅमवर.
खडकवासल्या जवळ आलोय आपण. दाखव दाखव की हिरवळ काय तू दाखवते धावतून. आता खडकवासला पण आहे, बघू शकता तुम्ही.
बघा
पाऊस चालू आहे जोरात. हे पाणी तुम्हाला दिसतंय तुम्हाला.
हे दुःखात दुःख आमच्या बघा. हे बघा सगळ्या जोड्या आल्यात फिरायला आणि आम्ही बघा मित्र सिंगल सिंगल आलोय.
सिंगल सिंगल आलो.
हे बघा डॅम,
साला ये दुख का खत्म नहीं होता बे.
तरी बी घमंड आहे.
गर्दी बघू शकता तुम्ही,
गर्दी बघू शकता,
ट्रॅफिक पण लय आहे.
ट्रॅफिक फुल ट्रॅफिक आहे.
आता खडकवासला आम्ही क्रॉस केलाय. आमचे मेंबर अजून मागे आहेत. मग विषय असा झालाय की पाऊस पण जरा थोडा चालू होता, त्यामुळं थांबलो नाही कुठे आम्ही. पुढे येऊन थांबलो. आता त्यांची वाट बघतोय, मागं अजून थांबलेत ते. तर आता अजून इथून इथून किती आहे रे? इथून बारा बारा तेरा किलोमीटर असेल. बघू, आम्हाला सुद्धा रस्ता माहित नाही. अवतार बघू शकताय माझा तुम्ही, याचा पण अवतार बघू शकताय. भंड झालोय आम्ही सध्या. भंड म्हणजे चेहरा बारा वाजलेत.
हे
भंड म्हणजे बारा वाजले.
हा
<laughs> तसं आणि काहीतरी वेगळं समजू नका तुम्ही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ
काय श्रीधर माने आज बांगडं मागायला आलाय. बांगडं काय आहे अजून गडाव पो अजून गडाव पोचायला आहे, त्याच्या अगोदर बांगडं काय म्हणतात याचं. त्यामुळे याला सांगतोय घरला जा तर जायला जाते.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
आणि सरड्यावानी कलर बदलला बघा, नवीन शर्ट घालाली ते बघा. लाजालाच का नव्या नवरीवानी.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
ट्रॅफिकमुळे जाम असल्यामुळे पर्यटकांना दोन तास बंद ठेवण्यात आलेला आहे. ट्रॅफिकमुळे जाम असल्यामुळे पर्यटकांना दोन तास बंद ठेवण्यात आलेला आहे.
मरता मरता वाजल्यावर झाले.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूं.
हळू हळू चालवा गाडी. आपल्याला दिसते तिथं वाहने यायला लागले तिथं. तिकडं जायचं आपल्याला आता. तिथून दिसते तिथं. मागाशी पण खाली थांबवलेलं, आता इथं आणि खाली थांबवले, बघू शकता तुम्ही.
बघू शकता सिंहगडच्या जवळ आपण पर्यटनासाठी आलेलो आहे. इथं आपल्याला थांबवलंय, बघू शकता इथं वरती ट्रॅफिक जास्त असल्यामुळे म्हणतात. तर पब्लिक इथं खूप झालेलं ट्रॅफिक दिसते आपल्याला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
आलो आलो जाऊ दे. ते बघू शकता तुम्ही, आम्हाला आत्ता सोडलेला आहे. वरचं ट्रॅफिक क्लिअर झाल्यावर. चला तर मग पुढचा टेक दाखवतो. पुढच्या टेक ह्याच्यामध्ये बघू शकता हा व्ह्यू. थांबला ए शिरद्या वरती पोहोचलेल्या गडाजवळ. बघू शकता वातावरण आता सध्या धुके दिसतात आपल्याला सगळे. आणि आमचे हे मेंबर आहेत ते फोटोग्राफीमध्ये व्हिडिओग्राफीमध्ये जरा सध्या बिझी आहेत. विषय असा झाला की खाली आम्हाला लवकर सोडलं नाही. लवकर सोडलं नाही म्हणजे खाली म्हणले तर वरती ट्रॅफिक असल्यामुळे तुम्हाला सोडता येत नाही. मग थोडा <clears throat> वेळ झाला. तर आता पोचलेला आहे, बघू शकता गर्दी तुम्हाला दाखवतो आता. एवढी इथे गर्दी असते तुम्हाला, पब्लिक जाम दिसते. दोन मिनिटं वर चढून दाखवतो. आणि पब्लिक जाम तुडुंब भरल्यावर झाले. वातावरण मात्र जाम आहे, थंडगार वार. चला तर आपण ते आपल्याला सिंहगडचा व्ह्यू सूर्याला रे.
ही कुठे गेली जरा बघायला लागते.
कोण आल्या ओळखीची कोणतरी पोरगी आल्या श्रीद्याच्या.
ए तू काहीतरी उगाच टाकून व्लॉग मध्ये नाही तर बघ चप्पल काढ घे.
हा हे बघ. तर विषय असा आहे की
काय विषय नाही तर. ए वल्ले
तर आता आपण इथनं स्टार्ट करतोय, बघू शकता तुम्ही.
करायला लागला नाही दोन महिन्यानं.
बघू शकता धोका किती आहे.
पर्यटनासाठी जास्त जण येतात इथं मला असं वाटतं. पर्यटनासाठी आलोय पण गर्दी बघा इथं. आगा गा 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 गा. भयानक गर्दी दिसते आपल्याला. चला तर आता वरती गेल्यानंतर शूट करूया बाकीचं. आता pune दरवाजा.
चला चला चला.
चालत चालत गर्दी बघ, भयानक गर्दी दिसते. ते दिसते.
सकाळी ट्रेडमिल मारले त्यामुळे दुःखाले हो. आणि थांब रे जरा. अरे खाली कुठं आणि
बाग बाग हो आले असतील. होय ते केळाचे
बाग काय काय तू कोणाला गेला? कॅमेरा पुढचा झाला आहे.
नाही, मागचाच चालू आहे.
राम जानकी बैठे हैं मेरे सी.
पासून एक नंबर लावल्या तिथं फोटो काढायला. राहिलं बाकी.
अशा प्रकारे आम्ही फोटो काढताना फोटोग्राफर अवधूत आणि इन्फ्लुएन्सर अमित.
आणि का
सपला विषय. अनेक काढ अशा प्रकारे अनेक फोटो काढायची मागणी घेतलेली आहे.
इथं भयानक गर्दी जमलेली आहे आपल्या इथे. पुढे मागे होण्यासाठी पण इथं अडचण होते.
घेतला गेलो. आणि एक द्वार आपल्याला लागते. चला बघा इकडे काय आहे तर. होऊ शकतो पुढे आत काय बघू आपण आता. बघू शकतो तुम्ही आत तबेला असल्यासारखं आहे. बघू शकता ते गार आहे पूर्ण,
चिल्ड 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 वाटत
गार आहे पूर्ण. ओके जाऊ दे की. हे गपकी काय कधीच विचारालायस, कधीच विचारालायस घे की.
पंधरा रुपये घेऊया की
चिंचा बिंचा काय काय आहे बाबा. बघ. अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. पुढे पूर्ण असा स्पॉट आहे वाटतं. वातावरण बघू शकताय. स्वच्छतावर मोहीम वरती चालू होती, बघू शकता तुम्ही.
तिकडे कुठं तर ठेव, त्या पोस्टर खाली ठेव. आता आपण समाधीजवळ चाललोय. समाधीजवळ आलो आपण. समाधी आहे इथे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवरदान जागृत अष्टप्रधान वेष्टित नानालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर महाराज सिंहासनाधीश्वर श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा.
ए, अरे पायथ्याजवळ गेलो. फायनली आम्ही गड बघितलेला आहे. चला तर आपण चाललोय आता आपल्या रूमवर. बघ की नजारा, बघ की.
फायनली हा ब्लॉग इथेच एंड होतोय. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.